नमस्कार मित्रांनो, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून मीन राशीचं दोन हजार चोवीसचं एप्रिलचं भविष्य आज आपण पाहणार आहोत. या महिन्यात ग्रहांचे बदल लक्षात घेता रवी हा ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे, म्हणजे आपल्या धनस्थानामध्ये तेरा तारखेनंतर जाणार आहे. आणि शनी हा ग्रह मात्र बाराव्या स्थानामध्ये आहे आणि आपल्याला साडेसातीचा पहिल्या टप्प्यातील एक वर्ष आपलं शिल्लक राहणार आहे. गुरु हा ग्रह मात्र द्वितीय स्थानामध्ये आहे, तो तीस एप्रिलपर्यंत राहणार आहे. एकंदरीतच या महिन्यात आपल्याला शुक्र लग्नस्थानी आहे, केतू सप्तम स्थानामध्ये आहे. या महिन्यात आपल्याला उद्योग व व्यवसायाच्या बाबतीत या महिन्यात आपल्याला व्याप वाढणार आहे. आपल्याला या महिन्यात उद्योग व्यवसायात मोठा व्याप वाढत असल्यामुळे त्याकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या हाताखालील नोकरांकडे ते काम करतायत का किंवा या बाबतीतही नीट लक्ष द्यायचं आहे. व्याप वाढल्यामुळे आपल्याला त्यात थोडासा ताण येण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या लोकांना एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरीत वादविवाद वाढण्याची शक्यता आहे. नोकरीतील वाद टाळायचे असतील तर शक्यतो आपण वाद होणार नाहीत अशा प्रयत्न करायचा आहे. जिथे वाद होणार असेल तिथे आपण शांत राहायचं आहे. त्यामुळे वाद टाळण्याचा योग्य तो प्रयत्न आपण शक्यतो करायचा प्रयत्न करायचा आहे. मीन राशीच्या लोकांना मात्र संतती असणाऱ्यांसाठी हा महिना आपणाला अतिशय उत्तम असणार आहे. या महिन्यात आपल्याला गेल्या महिन्याच्या तुलनेने आपल्या मुलांच्या बाबतीत अतिशय त्रास कमी होणार आहे. मीन राशीच्या लोकांना ग्रहसौख्याच्या बाबतीत हा महिना थोडासा त्रासाचा असणार आहे. घरात मतभेद होण्याची शक्यता आहे. घरातील तात्विक मतभेद शक्यतो टाळायचे आहेत, त्यामुळे वादविवाद होणार नाहीत याकडे नीट लक्ष द्यायचं आहे. मीन राशीच्या लोकांना एप्रिल दोन हजार चोवीसला आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत हा महिना आपणाला उत्तम असणार आहे. भागीदारीचे मात्र शक्यतो व्यवहार टाळायचे आहेत आणि स्थावराच्या बाबतीतही आपणाला योग्य ती सल्लागाराचा सल्ला घेऊनच व्यवहार करायचा आहे. आर्थिक बाबतीत हा महिना आपणाला उत्तम असणार आहे. धनप्र धनप्राप्ती आपल्याला शेतीतून नक्कीच चांगली मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी हा महिना आपणाला अतिशय उत्तम असणार आहे. केलेल्या अभ्यासाचे फळ आपल्याला या महिन्यात दिसून येणार आहे आणि या महिन्यात आपल्याला नोक विद्यार्थ्यांना मात्र या महिन्यात आपण अभ्यासाकडे नीट लक्ष द्यायचं आहे. मनात अस्थिरता जाणवण्याची या महिन्यात एकंदरीत शक्यता आहे, त्यामुळे त्याच्याकडे नीट लक्ष देऊनच अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. मीन राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यात आरोग्याच्या बाबतीत हा महिना उष्णतेचे तसेच वातविकार आपले वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच या महिन्यात आपणाला आरोग्याच्या तक्रारीकडे कानाडोळा करून चालणार नाही. योग्य वेळी वैद्यकीय सल्लाही घेणं गरजेचं ठरेल. मीन राशीच्या लोकांना एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये एकंदरीत हा महिना आपणाला मनात थोडीशी अस्थिरता वाढवणारा आहे. वाहनांचा वेग मात्र नियंत्रणात ठेवायचा आहे आणि भागीदारीचे नवे व्यवहार मात्र टाळायचे आहेत. पण घरात एखादे मंगल कार्य घडण्याचीही या महिन्यात शक्यता आहे. मीन राशीच्या लोकांना एप्रिल दोन हजार चोवीसचं आपणाला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आवडलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारांना आणि आपल्या नातेवाईकांनाही व्हिडिओ पाठवू शकता. धन्यवाद.